अचानक रात्री दीड वाजता सोलापूरला पाणीपुरवठा करणारी जी पाईपलाईन अचानक फुटल्यामुळे जवळपास वीस फूट उंच आणि अडीचशे फुटाच्या पलीकडे असा प्रेशर, असा नजारा सध्या वेणेगाव या ठिकाणी पाहण्यास मिळाला. यामुळे लाखो लिटर पाणी तर वायाला गेलंच, परंतु मात्र ट्रॅफिक आणि वाहन चालकांना तास दोन तास याचा नाहक त्रास झाला. मात्र सुदैवाने जीवितहानी झालेली नाहीये, परंतु या ठिकाणी उजनीतील पाणी एकीकडे कमी होतंय आणि हे पाणी मात्र या ठिकाणी पाईपलाईन फुटल्यामुळे वायपट गेलेलं आहे. पहा सविस्तर बातमी.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी नाथा सावंत. रात्री दीडच्या दरम्यान सोलापूरला पाणीपुरवठा करणारी जे पाईपलाईन ते अचानक फुटल्यामुळे अ- अनर्थ या ठिकाणी मोठा टळलेला आहे. परंतु या हायवेवरती जवळपास तास ते दोन तास ट्रॅफिक जाम होतं आणि अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर या इथं फुटलेली पाईपलाईन जवळपास दोनशे फुटाच्याही जास्त पलीकडे या ठिकाणी पाण्याचा प्रेशर होता. अचानक हा एका पाईपलाईन का फुटली, ही पाईपलाईन जीर्ण झाली का, जेणेकरून हायवेवरती इतका मोठ्या प्रमाणात प्रेशर होता की जेणेकरून जीवितहानी टळलेली आहे. आणि पंपाचा पण जो सर्व्हिस रोड आहे त्या ठिकाणी बी बरंचसं नुकसान झालेलं आहे. रस्ता अक्षरशः अ, उचकाटून निघालेला आहे. आपल्यासोबत काही प्रत्यक्षदर्शी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की पाईपलाईन नेमकी किती वाजता फुटली हे आपण या ठिकाणी जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी रात्री दीडच्या दरम्यान कॉल केला होता. अ,
नमस्कार.
अ, काय सांगाल, साधारण किती वाजता ही पाईपलाईन फुटली होती?
नमस्कार, मी रणजित लोंढे, वेणेगाव येथे राहतो.
हा.
रात्री अ, दीडच्या दरम्यान ट्रॅफिक जाम झालेलं बघताना मी आलो आणि इथं पाहिलं तर अ, दीडशे ते दोनशे म्हणजे तिथपर्यंत, तिथून ते तिथपर्यंत असा खूप मोठा फवारा चालू होता आणि त्याचं मी शूटिंग सुद्धा काढून मी आपल्या साहेबांना पाठवलेलं आहे.
हा. हा. बर. हा.
आणि रात्री पाहिलं तर अ, खूप ट्रॅफिक पण जाम झालं होतं. अ, एकदम म्हणजे वाहनं सगळी स्टॉप झाली होती. मोठी जीवितहानी टा- टळली हे महत्वाचं आहे.
साधारणतः वरनं जे प्रेशर होता असा पाण्याचा, इतकं प्रेशर होता की त्या जवळजवळ दोनशे फुटावर खड्डा पडलेला आहे. समजा प्रेशर जर वरनं नसता तर रस्त्याला सुद्धा मोठा कॅनल झाला असता.
हो, रस्ता प्रेशर इतकं मोठं होतं की साधारण वीस फुटापर्यंतची अ, पूर्ण फवारा उंचीला, म्हणजे वीस फुटांचा फवारा आणि साधारण एक तिकडे शंभर फुटापर्यंत, शंभर दोनशे फुटापर्यंत तो गेलेला आणि फुल स्पीडमध्ये, फुल प्रेशरमध्ये तो होता.
हा. उंचीला वीस फूट, शंभर दोनशे. हा. हा, पाणी साधारण किती वाजता बंद झालं?
अ, पाण्यासाठी मी आल्यानंतर बघितलं आणि मग मी तात्पर्याने शंभर नंबरची मला खूप मदत लागली.
हा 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 हा.
मी शंभर नंबरवरती कॉल केला, मला दोन मिनिटात त्यांचा लगेच रिप्लाय आला, रिस्पॉन्स आला. आणि त्यांनी मला पोलीस स्टेशनशी संपर्क करून आपले पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अ, पोलीस आपले अ, रशीद मुलानी सर आणि करकमचा लगेच एक दोन मिनिटाच्या आतच लगेच करकमचे जे रणदिवे साहेब आहेत त्यांचा मला कॉल आला.
हा. हा.
त्यांनी मला विचारलं की घटनास्थळी नेमकी काय परिस्थिती.
हा.
मी त्यांना सांगितलं की लाखो लिटर पाणी वाया जात आहे, ट्रॅफिक दोन्हीकडे थांबलेलं आहे आणि अजून कुठेतरी मोठा पाईप फुटण्यापेक्षा उजनीच्या पाणी पुरवठ्याला ऑफिसमध्ये फोन करून संपर्क करा तत्परतेने आणि त्यांना कॉल करून तात्काळ पाणी बंद करा असं त्यांना मी सांगितलं.
खेळ किती दिवस किती वेळ चालू होता साधारण? दोन तास दोन तास
साधारण अं, एक दीड तास चालू होता.
चालू होता. ट्रॅफिक जाम होतं. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नसून परंतु मात्र ते पंप आहे, त्या पंपाचे जे पाण्याच्या किंवा डिझेलच्या पेट्रोलच्या टाक्या आहेत त्यामध्ये पाणी गेलेलं आहे, रस्ता भुसकटलेला आहे, जीवितहानी या ठिकाणी झालेला नाही. इतका मोठा प्रेशर मध्ये एकीकडे धरण आटला असताना सुद्धा सोलापूरला पाणी पुरवठा करणारी जे पाईपलाईन आहे ते जीर्ण झाली का? मग नेमकं प्रशासन एखाद्याचा जीव जाण्याची विचार बघतंय का? शेतकऱ्याला असेल किंवा एखादी जीवितहानी होऊ नये याची काळजी मात्र सोलापूर पाणी पुरवठा विभागाने घ्यायला पाहिजे. आपल्यासोबत सोलापूर पाणी पुरवठा करणारे जे तिथले कर्मचारी आहेत आपल्यासोबत आहेत. दादा, तुमचं नाव काय?
श्रीशैल विश्वनाथ बाबानगरे.
हा, तर साधारण हा पाईपलाईन जे फुटलेले किती वाजता मेसेज तुम्हाला वरिष्ठांकडून आला?
रात्री दीड ते दोनच्या दरम्यान मेसेज आला सर.
बर, आणि
आता आता तातडीने उजनीचे पंप गृहातील पंप बंद करण्यात आले आणि काम युद्ध पातळीवर घेण्यात आलेले आहे.
बर. बर,
सदरची पाईपलाईन एम एस मध्ये असल्यामुळे ते अं, जवळ- जवळपास सात ते आठ फूट फुटलेला आहे.
सात ते आठ फुट असं आडवं फुटले होतं.
हा आडवा फुटलेला आहे.
इतकं ते फुटण्याचं काय कारण इतकं असतं का प्रेशर
प्रेशर प्रेशर पाण्याच्या प्रेशरमुळे फुटलेला आहे दिसत आहे.
मग इथं नेहमीच असं लिकेज कुठं फिटतो का आता पहिल्यांदा फुटलंय असं एवढं?
नाही, ह्या या दरम्यानच्या काळात हे इथं पहिल्यांदाच आहे.
हा.
कधीतरी लिकेज होत असते, उन्हाळ्यामध्ये थोडस प्रमाणात जास्त असते थोडस.
दोन अडीचशे फूट फवारा ह्याचा मारत होता.
हा, ते पाण्याच्या प्रेशरमुळेच मारत होता ना सर.
बर, त्यामुळे ट्रॅफिक पण दोन तास बंद होतं.
हम्म. हा, ट्रॅफिक थोडस होत आहे आणि युद्ध पातळीवर काम चालू केलेलं आहे आणि काम चालू क- संपूर्ण पुन्हा पाणी पुरवठा सोलापूरला वेळेवर नियोजन करण्यात येत आहे.
हा.